मैत्रिणींनो, शंकरपाळी कशी खुसखुशीत असावी, कमी तेलकट असावी, त्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतो आणि प्रत्येक मैत्रिणीला ती जमते. आता ज्यांना कोणा जमत नाही त्यांना प्रमाण सांगते. एक वाटीचं प्रमाण जर असेल तर, वजनी प्रमाण असेल तर तेच प्रमाण घ्यायचं, वाटीचं प्रमाण असेल तर समप्रमाणात तुम्हाला साखर घ्यायची आहे, त्याच प्रमाणात तूप घ्यायचं आहे, त्याच प्रमाणात दूध किंवा पाणी घ्यायचं आहे. हे तिन्ही एकत्र करायचं. साखर विरघळल्यानंतर त्यात बसेल इतका मैदा घालायचा. लहान वाटी असेल तर अर् अर्धा किलो मैदा सहजरित्या बसतो आणि ग्लास जो आपण पाणी पिण्यासाठी वापरतो त्याचं जर प्रमाण असेल तर एक किलो मैदा त्यामध्ये बसतो. हे सर्व एकत्रित छान असं पीठ भिजवून घ्यायचं. अर्ध्या तासानंतर शंकरपाळ्या लाटायच्या. हव्या त्या शेपमध्ये तुम्ही लाटू शकता आणि छान मंद आचेवरती तळून घ्यायच्या. मी तर शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत, गौरी गणपतीसाठी बनवलेल्या, परंतु व्हिडिओ कसं संपूर्ण शूट करता आला नाही, परंतु भरपूर लेयर्स पडलेले. चला म्हटलं माहिती तर तुम्हाला थोडक्यात द्यावी. खुसखुशीत अशा झालेल्या भरपूर लेअर सुटले. भरपूर म्हणजे काय मोजता येणार नाही तितके, आणि छान अशा खुसखुशीत पण झालेल्या बरं का. आता संपूर्ण डिटेलमध्ये जो व्हिडिओ आहे नंतर मी ज्यावेळी रेसिपी बनवेन दिवाळीसाठी त्यावेळी नक्की अपलोड करेन. आता तोपर्यंत शॉर्ट व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नसाल, नवीनच जर असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सांगा बरं बिस्किटपेक्षा छान खुसखुशीत झाली आहे ना.